New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहर तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने डॉ. विक्रम साराभाई विज्ञान भवनात विद्यार्थी संशोधकांची आजपासून जत्राच फुलली आहे. समाजशील विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करत सुमारे 107 उपकरणांची मांडणी करण्यात आली आहे. उच्च प्राथमिक आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक गटात विद्यार्थी, शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक व परिचारांनी सहभाग नोंदवला आहे. समाजाभिमुख संशोधनाचा प्रत्यय आणून देणारी अनेक संशोधन उपकरणे प्रदर्शनात आहेत. इचलकरंजी महानगरपालिका, Sharad Institute of Technology, College of Engineering, Rotary Club of Ichalkaranji, Rotary Club Central, Rotary Club Textile City, Sadashivrao Sultanpure Foundation यांच्या सहकार्याने शिवमंदिर परिसरात डॉ. विक्रम साराभाई विज्ञान भवनात 3 दिवसीय विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आले आहे. समाजासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा मुख्य विषय असणाऱ्या विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन ग्रंथदिंडीने झाले. यावेळी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, शरद इन्स्टिट्यूटचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर अनिल बानगे, शिक्षणाधिकारी जगन्नाथ पाटील, रोटरी क्लबचे अध्यक्ष सुनील सातपुते, राजेंद्र जैन, उपायुक्त प्रदीप ठेंगल, प्रशासनाधिकारी अजय बिरंगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यंदा विद्यार्थ्यांना समाजोपयोगी संशोधनाकडे वळण्याचा एक प्रयत्न विज्ञान प्रदर्शनातून करण्यात आला. विद्यार्थ्यांनी सर्वाधिक पर्यावरण हा विषय केंद्रस्थानी ठेवून विविध विषयांवर कल्पक योजना प्रत्यक्ष उपकरणातून मांडल्या आहेत. प्रामुख्याने शेती, सेंद्रिय शेती, ऊर्जा, ग्रामीण जीवन, वाहतूक दळणवळण, आधुनिक कचराकुंडी, समाजशील विज्ञान, स्ट्रीट लाईट कंट्रोल, वाहतूक नियंत्रण, गणिती उपकरण, पाणी बचत अशा समाज उपयोगी विषयांसह रोबोटिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून प्रभावी स्मार्ट उपकरणे विद्यार्थ्यांनी तयार केली आहेत. 3 दिवस प्रदर्शनाच्या निमित्ताने वैज्ञानिक घडवणाऱ्या एका व्यापक चळवळीची प्रत्यक्ष अनुभूतीच इचलकरंजीकरांना मिळणार आहे. शास्त्रज्ञांच्या कार्याला उजाळा. माध्यमिक गटात सहभागी शाळांसाठी उपकरण मांडणीसाठी विविध कक्ष आहेत. प्रत्येक कक्षाला जगभरातील शास्त्रज्ञांची नावे देण्यात आली आहेत. Isaac Newton, George Stephenson, Charles Darwin, Thomas Edison अशा अनेक शास्त्रज्ञांची नावे आहेत. विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्ताने शास्त्रज्ञांच्या कार्याला जागर करत उजाळा देण्याचा वेगळा प्रयोग शालेय शिक्षण विभागाने केला आहे.